मी यामध्ये प्रथम दृष्ट्या जे आहे ते गुन्हा होत नाही आणि आपला मागणी केल्याप्रमाणे आम्ही आपल्याला लेखी स्वरूपात हे देत आहे.
आपणच वाचा सर.
वरील विषयान्वये असं नमूद करण्यात येत आहे की दिनांक हे म्हणजे कुमारीचे नाव मी याचं सांगत नाही. आपला दिनांक 2/8/25 रोजी दिलेल्या अर्जाच्या अनुषंगाने वरील विषयान्वये असे नमूद करण्यात येत आहे की दिनांक 1/8/2025 रोजी छत्रपती संभाजीनगरचे पोलीस पथक यांनी सातारा पोस्ट मिसिंग क्रमांक 70/2025 मध्ये कोथरूड पोलीस स्टेशनकडे पोलीस मदतीची मागणी केली असल्याने दामिनी पथकाचे 2 अंमलदार यांना मदतीसाठी देण्यात आले होते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर पोलीस व कोथरूड पोलीस स्टेशन येथील अंमलदार यांनी आपल्याकडे कोथरूड पोलीस स्टेशनला चौकशी करण्यात आलेली आहे. सदर दिनांक 1/8/2025 रोजी या प्रकरणात झालेल्या चौकशी दरम्यान घडलेल्या घटनेविषयी आपण तक्रारी अर्ज दाखल केला आहे. या तक्रारीचे अवलोकन केले असता प्रथमदर्शनी घडलेली घटना घटनाक्रम हे वस्तुस्थितीवर आधारित नसून प्रथमदर्शनी यामध्ये तथ्य दिसून येत नसल्यामुळे भारतीय न्याय संहिता
वा.
पोलिसांचा धिक्कार असो, पोलिसांचा धिक्कार असो.
थांबा थांबा.
व इतर कायदा
नेटिम कंप्लीट.
पूर्ण वाचू द्या.
व इतर कायदा अंतर्गत दखलपात्र गुन्हा होत नसल्याचे दिसून येत आहे. तसेच सदर एलिज घटना हे पब्लिक व्ह्यूमध्ये झालेली नसल्याने व सदर तक्रारी अर्जामध्ये नमूद घटनाक्रमविषयी पुष्टीदायक तथ्य किंवा मुद्दे आपण समोर आणले नसल्यामुळे या परिस्थितीत दखलपात्र गुन्हे दाखल करणे संयुक्तिक होणार नाही. तसेच या प्रकरणात आपल्याकडे कोणत्याही प्रकारचे मुद्दे समोर आल्यास आपण तात्काळ पोलीस गुन्हे सादर करावे, जेणेकरून पुढील कायदेशीर कारवाई करता येईल.
Very good. PP कोण होते ते डिक्टेशन करणारे? कोण होते ते?
त्यांच्याकडनं घेतल्या गेलं. आपल्या लीगल टीम मध्ये कोण कोण लोक समाविष्ट होते? किती लोकांची
चौकशी पण झाली यांच्या एका तासात.
लोकांची लीगल टीम होती?
ते लीगल टीम जे काही होते किंवा ज्यांच्याशी चर्चा झाली त्यांच्या आपण मागणी केली, आम्ही लेखी स्वरूपात देत आहे.
आपला महत्वाचा मुद्दा हा आहे, ॲट्रॉसिटी दाखल करता येते, ती दाखल करता येणार नाही असं त्यांनी काही लिहिलेलं नाहीये.
लिहून द्या. ॲट्रॉसिटी
सर कसं आहे, लिहून आम्ही तुम्हाला जे विनंती केली होती ना, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
लिगली बोला जरा.
मी विनंती करतो, त्या ज्या मुली आहेत त्यांचं नाव आपल्याला घेता येणार नाही. त्यांनी कुठल्या कायद्याच्या अंतर्गत पोलिसांना विनंती केली होती की त्यांचा FIR घेण्यात यावं, हे थोडं
त्यांनी जे आहे ते बरेच
बरेच नका, एक सांगा आम्हाला काय पाहिजे.
ॲट्रॉसिटी हा महत्वाचा मुद्दा आहे.
ते सांगा.
एक मिनिट ताई, बोल.
सकाळपासून आम्ही कोणत्या कायद्याखाली FIR मागतो सर? नाव घ्या ना कायदा.
नाव घ्या
कोणत्या कायद्याखाली?
बरोबर आहे ना, आता आपला BNS कायदा आहे.
नाव घ्या सर.
ॲट्रॉसिटी म्हणा ना.
त्यांनी जे अर्ज दिला त्या अर्जात
आम्हाला दाखल करून पाहिजे, संपला विषय.
बरोबर आहे.
सर, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल
तुम्ही केलेला अर्ज तयार केलेला द्या त्यांना वाचायला.
श्वेता, आपला अर्ज दे.
आपला अर्ज द्या.
आपला अर्ज द्या.
आपलं मंगेश अर्ज
स्टेटमेंट ही फिर्यादीची घेतली जाती.
सर, आपलं मगाशी, एक मिनिट ताई.
हा अर्ज आपल्याला सरांनी आता आपल्याला वाचून दाखवलं, आपल्याला ऐकू आलाय का मागे सगळ्यांना?
Accept करू नका.
व्यवस्थित ऐकलेलं आपण. याच्यात त्यांनी सांगितलंय, सदर अलेज्ड घटना ही पब्लिक व्ह्यू मध्ये झाली नसल्याने त्या मुलीला मुद्दाम ठरवून CCTV नसलेल्या रूम मध्ये मुद्दाम नेऊन तिथे त्या प्रेमा पाटील मॅडमची जी कोणी मैत्रीण होती, जी पोलीस नव्हती, ती पब्लिकच्या डेफिनेशन मध्ये येत नाही. तिथे त्या मिसिंग असलेल्या मुलीचे जे सासरे होते, जे पोलीस नाहीत, ते पण पब्लिक मध्ये येत नाहीत. आणि सगळ्यात महत्वाचं, तिथे जे पोलीस होते ते कुठल्याच अँगलने पब्लिक या डेफिनेशन मध्ये येत नाही, असं याच्यातनं सिद्ध होतंय ना सर? पब्लिक या शब्दाची डेफिनेशन BNSS, public या शब्दाची डेफिनेशन BNSS या कायद्यामध्ये काय केलं गेलेली आहे सर?
एवढा वेळ
काय केलं गेलेलं आहे? आपल्याकडे लीगल टीम आहे ना सर? पब्लिक या शब्दाची BNSS
बरोबर आहे, ते चर्चेचे विषय आहे.
परिक्रमा. ऐका, एवढं बोलायचं नाहीये. आपण म्हटलं होतं लेखी द्या, ॲट्रॉसिटी दाखल करून घेत नाही. लिहा, ॲट्रॉसिटी दाखल करून घेत नाही. हे इथेच फाईन आहे.
पत्राचे फोटो
थांबा थांबा थांबा.
फोटो काढून घ्या त्याचा. फोटो काढून घ्या. परिक्रमा फोटो काढतायत. फोटो काढा.
थांबा प्लीज, थांबा थांबा.
एक प्रश्न विचारायचा आहे. पोलीस स्टेशनमध्ये कुणीही जातीवादी शिवीगाळ केला तर तो पब्लिक मध्ये नाहीये का आणि त्याच्यावर कुठलाच हे होणार नाही, गुन्हा होणार नाही का?
म्हणजे त्या महार मांग म्हणा, तुम्ही महार मांगाचे म्हणून असं वागता असं म्हणा.
आमचे म्हणणे
बोलत राहा. कोणी असं म्हणत राहा.
सर, मी
सर,
एक मिनिट बोलू दे, एक मिनिट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलगी जर असती तर एक मिनिट, एक मिनिट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलगी ब्राह्मण असल्यामुळे त्यांचा गुन्हा होता. मार मागायला बोललं जातं सर. विनंती करतो आम्ही की अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
अॅट्रॉसिटीचा कायदा म्हणतोय की पहिल्यांदा तुम्ही FIR घ्या आणि मग चौकशी करा. बरोबर आहे. तुम्ही त्या गुन्हा कायद्याचं उल्लंघन करा.
पोलीस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पोलीस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पोलीस प्रशासन मुर्दाबाद.
एक मिनिट, एक मिनिट, प्लीज. एक मिनिट शांत राहा. एक मिनिट सर, सर, एक मिनिट, एक मिनिट सर, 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 एक विनंती आमची अशी आहे सर, एक मिनिट प्लीज, प्लीज शांत राहा, एक मिनिट.
आपल्याला कायदा आपल्या हातात घ्यायचा नाही. एक तुम्ही समजून घ्या, सूर्यवंशीच्या बाबतीत सुद्धा असंच काही घडलं होतं आणि आपल्यातले काही जण इथं सुरत भाऊ आहेत, त्यांचा संघटना पक्ष कोर्टात जाऊन तिथं झालेल्या एका पीडितेला न्याय दिला.
हो
म्हणजे न्याय मिळवण्यासाठी आपण कुठं ना कुठं तिथं गेलोय. पोलीस प्रशासनाला आणि ते ज्यांचे ऑर्डर घेतात त्यांना हेच पाहिजे, इथं गोंधळ झाला पाहिजे.
नाही, थांबा जरा, प्लीज प्लीज, कोणी बोलू नका.
आदरणीय संविधानाने सांगितलं शांत बसा.
एक दुसरं पोलीस प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे, हा जो उद्रेक इथं झालेला आहे,
निर्णय हा बरोबर होता. या तीन मुलींच्या डोळ्यात बघून
सांगा.
एकदा बघा,
एक माणूस म्हणून माझी तुम्हाला विनंती, या तीन पोरींच्या डोळ्यात
काय एवढा दबाव सर?
ताई थांबा, थांबा. हे बघा सर, सर, एक मिनिट दादा,
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या.
साहेब, हा जो तुम्ही तिथे निर्णय दिलेला आहे हा अतिशय चुकीचा निर्णय आहे. इथं आपण जर बघितला तर बाकी जिल्ह्यांमध्ये खोट्या केसेस केल्या जातात आणि तुम्ही लगेच घेता, एका तासात घेता. एखाद्या नेत्याने फोन केला तर तुम्ही त्या केसेस घेत असता. इथे यांना 24-25 तास तिथं वाट बघावी लागली. याच्यात तुम्ही जे काही लिहून दिले आम्ही तर आता खोलात जायचं झालं तर यांना तुम्ही इन्व्हेस्टिगेशनला कशाला बोलवलं, कशाला तुम्ही घराची झडती दिली, हे सगळे उत्तरं आम्ही घेणारच आहोत. आम्ही काय तुम्हाला सोडणार नाहोत. पण हा जो विषय आता ह्यांच्या डोळ्यामध्ये भीती आम्हाला दिसतीये. आता यांच्या प्रोटेक्शनची काळजी कोण तुम्ही तिथे घेणार आहात? यांना उद्या जर काय झालं त्याला कोण जबाबदार आहे? आणि आता हे जे काय झालेलं आहे याच्यामध्ये पुढे जाऊन हे कोणाच्याच हातात तिथं राहिलेलं नाही. हा कुठं ना कुठेतरी तुम्ही पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सामान्य लोकांवर केलेला अन्याय आहे. इथं जर तुम्ही बघितलं तुमच्यापेक्षा संख्या आमची जास्त आहे, इथल्या लोकांची जास्त आहे, पण आम्ही कायदा व सुव्यवस्था मानणारे लोक आहोत. त्यामुळे तुम्ही दबावाच्या खाली हा जो निर्णय घेतलेला आहे तो निषेध करण्यासारखा आहे.
नाही. आणि दादा, तरी पण अजून आपण म्हटलं होतं की ॲट्रॉसिटीचा उल्लेख असावा, आम्ही ॲट्रॉसिटी नोंदवू शकत नाही, हे लिहून द्या. तुम्ही हे लिहून दिलेलं नाहीये, मग FIR दाखल करून घ्या. आम्ही
आणि सर, मगाशी आपल्या ज्या पद्धतीने चर्चा झाली ना, दोनच सर, मगाशी जशी चर्चा झाली ना, ते FIR करा किंवा जे काही अॅट्रॉसिटीचा आपण सेक्शन सांगितलं ना त्याच्यानुसार लिहून द्या.
अंतर्गत FIR नोंद न करून घेणं हा अॅट्रॉसिटीचा गुन्हा आहे. तुमच्यावर पण तो दाखल होईल.
मागणी आहे ॲट्रॉसिटी दाखल तुम्ही लिहा, यांची मागणी होती ॲट्रॉसिटी दाखल करा, ॲट्रॉसिटी दाखल करू शकत नाही, ते सही शिक्का द्या. आम्ही सन्मानाने
आम्ही लिहून देऊ.
एक मिनिट, सुजात दादा बोलतात, एक मिनिट, एक मिनिट.
मला एक मिनिट, मला साहेबांना एकदा विचारू द्या की आपण 3 तासापासून जे केलंय ते त्यांच्या डोक्यात शिरले की नाही. साहेब, आमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या तोंडाने सांगा.
बरोबर आहे, तुमची मागणी आहे की गुन्हा दाखल करा.
एक मिनिट मी बोलतो, एक मिनिट मी बोलतो. कुठला गुन्हा, नाव घ्या.
तुमची मागणी आहे अॅट्रॉसिटीज गुन्हा आणि इतर कलम.
तुमच्या पत्रामध्ये अॅट्रॉसिटीचा उल्लेख आहे की नाही?
आमच्या पत्रामध्ये आम्हाला जे लीगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेले आहे.
अहो ऐका ना साहेब, मी जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणार आहात ना? हा तर कॉमन सेन्स सीबी लेवलच्या लोकांमध्ये असतो ना.
मध्ये दिले आहे.
हे रायटिंग मध्ये नको आम्हाला.
घ्या ना, कंप्लेंट करायला घ्या. तुमच्या उत्तरामध्ये आमचा प्रश्न नव्हता.
चर्चा करू द्या त्यानंतर.
अहो तुम्ही रात्री किती वेळ चर्चा करणार आहेत?
हो, जेवण खाऊन करून पोट भरून आले तुम्ही. थांबा थांबा, ऐका ना, बाकीच्यांनी कृपया प्लीज बोलू नका.
बाहेर जाऊ, बाहेर.
आपले पेशन्स संपावेत, आपण काही चुकीचं करावं
प्लीज, इतरांनी कोणीही कृपया बोलू नका.
इथं लक्ष द्या.
ऐका, माझी सर्वांना एवढीच विनंती आहे, आपण इथे विविध संघटनेचे, विविध पक्षाची लोक जमलेलो आहोत. आपली मागणी एकच आहे, आपल्या सर्वांची भूमिका एक आहे. मी सर्वांना एवढीच विनंती करतो की प्रत्येक संघटनेचे किंवा पक्षाचे फक्त 10 ते 15 पदाधिकारी आतमध्ये थांबावे, जेणेकरून त्यांची हीच इच्छा आहे की आपल्याकडून एक चुकीचा पाऊल उचलावा, गुन्हे आपल्यावर येतील, या पोरींचा मुद्दा जाईल. तर आता मी सर्वांना विचारतो की मागे जे बोलणं चालू आहे, जे उलट चालू आहे, नारेबाजी चालू आहे, ती जरा काही वेळ थांबवा. आपण पोलिसांना धरणार आहोत. तुम्हाला कोणाला इकडे असायला वाटतं की पोलिसांना धारेवर धरल्याशिवाय आपण निघणार आहोत इकडे? मग पोलिसांना आपण धारेवर धरणार आहोत. फक्त थोडं कॉपरेशन द्या, आपल्याला कोणताही चुकीचा मार्ग घ्यायचा नाहीये.
याचा थांब थांब, पेशंट दिवसभर ठेवलं ना.
थांबा थांबा बाहेर. वसंत काका, सगळ्यात पहिले अंकलना घेऊन आरामात हवेशीर ठिकाणी बसा बाहेर. सगळ्यात पहिले ते करा, अंकलची टेन्शन येते मला. अंकल, आप आराम से बाहेर भेटो. अहो वसंत काका, वसंत काका, तुम्ही त्यांना घेऊन या, त्यांचं टेन्शन जास्त आहे इकडे.
सगळेजण बाहेर चला. मोजकेच लोक इथे थांबतील.
हे चला बाहेर, चला बाहेर, चला बाहेर, चला.
सागर दादा, फक्त दोन लोक ठेवा, तुम्ही आणि दोन लोक, दोन लोक.
चला बाहेर.
बाकीच्या संघटनेचे घेऊन चला आपल्या पक्षाला.
त्यांना हे करायचं. श्वेता, ये इकडे चल.